अर्जुनच्या मृत्यूवर गंगामाता का हसली? आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की महाभारत काळातील सगळ्यात मोठा धनुर्धारी अर्जुनला मानलं जातं आणि हे सुद्धा मानलं जातं की अर्जुनच्या युद्ध कौशल्यामुळे अर्जुनवर कोणीही विजय प्राप्त करू शकत नसे. पण आज आपण अशी कथा ऐकू ज्यामध्ये अर्जुन न फक्त हरला तर मारला सुद्धा गेला. तर जाणून घेऊया कोण होता तो महान योद्धा ज्याने अर्जुनला न फक्त हरवले होते तर मारले सुद्धा होते, जे पाहून गंगामाता खळखळून हसली होती. ही कथा त्यावेळची आहे जेव्हा युद्धामध्ये विजयी झाल्यानंतर युधिष्ठिरला हस्तिनापूरचे राजा बनवले गेले. त्यानंतर काही दिवसांनी भगवान श्री कृष्णांच्या सांगण्यानुसार युधिष्ठिरने अश्वमेध यज्ञ आरंभ केला. भगवान श्री कृष्णांच्या आज्ञेनुसार यज्ञाचा घोडा अर्जुनच्या नेतृत्वाखाली सोडला गेला. घोडा जिथे जात असे अर्जुन त्या घोड्याच्या मागे मागे जात असे. या दरम्यान यज्ञाचा घोडा कितीतरी राज्यातून गेला. त्यातील बऱ्याचशा राजांनी अर्जुनबरोबर युद्ध न करता हस्तिनापूरची अधीनता स्वीकार केली आणि ज्याने असे केले नाही त्यांना अर्जुनने युद्धात हरवून त्यांच्या अधीन केले. याप्रमाणे अश्वमेध यज्ञाचा घोडा मणिपूरला पोहोचला. त्यावेळी मणिपूरचा राजा अर्जुन आणि चित्रांगदा यांचा मुलगा बब्रुवाहन होता. बब्रुवाहनने जेव्हा हे ऐकले की त्याचे वडील त्याच्या राज्यामध्ये आले आहेत तेव्हा तो त्यांच्या स्वागतासाठी राज्याच्या सीमेवर गेला आणि त्याचे वडील अर्जुनला पाहताच स्वागतासाठी पुढे गेला. पण अर्जुनने त्याला थांबवले. अर्जुन मुलाला म्हणाला, मी यावेळी तुझा वडील नाही तर हस्तिनापूर नरेशचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे क्षत्रिय धर्मानुसार तुला यावेळी माझ्याबरोबर युद्ध करावे लागेल. त्याचवेळी अर्जुनची दुसरी पत्नी उलुपी तिथे आली आणि बब्रुवाहनला म्हणाली, तू तुझ्या वडिलांबरोबर युद्ध केले पाहिजे. जर तू युद्ध केले नाही तर हा तुझ्या वडिलांचा अपमान असेल. आईची आज्ञा मिळाल्यानंतर बब्रुवाहन युद्धासाठी तयार झाला. त्यानंतर अर्जुन आणि बब्रुवाहन या दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. खूप दिवस युद्ध चालल्यानंतर त्याचा कोणताही परिणाम निघाला नाही. तेव्हा बब्रुवाहनने कामाख्या देवीकडून मिळालेल्या दिव्य बाणाने अर्जुनचा वध केला.
ज्यामुळे अर्जुनचे डोके धडापासून वेगळे झाले. हे पाहून हस्तिनापूरच्या सेनेमध्ये शांतता पसरली, कारण युद्धामध्ये बब्रुवाहनने अर्जुनच्या आधी भीमला सुद्धा हरवले होते. जेव्हा ही गोष्ट भगवान श्री कृष्णांना समजली तेव्हा ते लगेच द्वारकेहून मणिपूरला निघाले. तिकडे अर्जुनची माता कुंती सुद्धा अर्जुनचा मृत्यू ऐकून मणिपूरला जायला निघाली. मणिपूरला पोहोचल्यानंतर अर्जुनला जमिनीवर पडलेले पाहून भगवान श्रीकृष्णांना धक्का बसला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी पाहिले की गंगामाता अर्जुनच्या मृत्यूवर हसत आहे. तेवढ्यात कुंती सुद्धा तिथे पोहोचली. अर्जुनच्या मृत्यूवर विलाप करू लागली. कुंतीला दुःखी पाहून देवी गंगेला राहवले नाही. गंगामाता कुंतीला म्हणाली, हे कुंती, तू व्यर्थमध्ये रडत आहे, कारण तुझा मुलगा अर्जुनला त्याच्या कर्माचे फळ मिळाले आहे. माझा मुलगा भीष्म याच्यावर मुलासारखे प्रेम करत होता, पण तरीही अर्जुनने शिखंडीचा आधार घेऊन माझा मुलगा भीष्म याचा वध केला. मी सुद्धा त्यावेळी अशीच रडले होते जशी तू आज तुझ्या मुलासाठी रडत आहे. मी माझ्या मुलाच्या वधाचा बदला घेतला, कारण ज्या कामाख्या देवीच्या बाणाने बब्रुवाहनने अर्जुनचं डोकं शरीरापासून वेगळं केलं आहे ते माझ्याद्वारेच दिलं होतं. माता गंगेच्या तोंडून बदल्याचं बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, हे देवी, तुम्ही कोणत्या बदल्याची गोष्ट सांगत आहे? तुम्ही कोणाकोणाचा बदला घेणार? अर्जुनची माता कुंतीचा की अर्जुनचा? तुम्ही एका मातेचा बदला कसा घेऊ शकता? तेव्हा गंगामाता भगवान श्रीकृष्णांना म्हणाली, हे वासुदेव, हे तर तुम्हाला माहीतच आहे की अर्जुनने त्यावेळी माझ्या मुलाचा वध केला होता, ज्यावेळी माझा मुलगा निशस्त्र होता. अर्जुनचं असं वागणं जर योग्य होतं तर मी अर्जुनला मारून काय चुकीचं केलं? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी गंगे, अर्जुनने ज्याप्रमाणे भीष्म पितामह यांचा वध केला ती स्थिती स्वतः भीष्म पितामह यांनी अर्जुनला सांगितली होती. कारण भीष्म पितामह यांना माहीत होते की ते असल्यानंतर पांडवांचा विजय अशक्य आहे. त्यामुळे त्यांनी स्वतः युद्धातून माघार घेण्याचा मार्ग अर्जुनला सांगितला.
अर्जुनने तर बब्रुवाहनच्या हल्ल्याला थांबवले होते, स्वतः हल्ला तर केला नाही. अर्जुनने तर कामाख्या देवीने दिलेला बाण आणि त्याचा मान वाढवला आहे. भगवान श्रीकृष्ण यांचे विचार ऐकून देवी गंगा विचारात पडली आणि भगवान श्रीकृष्णांना या विचारांमधून मार्ग काढण्यासाठी सांगितले. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी देवी गंगेकडून प्रतिज्ञा परत घ्यायला सांगितली. त्यानंतर देवी गंगेने अर्जुनचं डोकं धडाला जोडण्याचा मार्ग सांगितला आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनची दुसरी पत्नी आणि मुलगा बब्रुवाहनची सावत्र आई उलुपी यांच्याकडून प्राप्त झालेल्या नागमणीद्वारे अर्जुनला जिवंत केले. तर तुम्हाला देवी गंगा आणि अर्जुनची कथा नक्की आवडली असेल. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.